दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस रमा एकादशी. तर या दिवशी गाईच्या तिच्या पिल्लासोबत पूजा करायची असते आणि याच दिवशी आपण पंत्या लावतो आणि खऱ्या अर्थाने दिवाळीला सुरुवात याच दिवशी होते, म्हणून याला दिवाळीचा पहिला दिवस मानला गेला आहे. तर वसुबारस कशी साजरी करावी, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गाई आणि तिच्या वासराची कशी पूजा करावी तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. यंदा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी रमा एकादशी आहे आणि वसुबारससुद्धा आहे. आता रमा एकादशीच्या दिवशी तुमच्या जवळपास जर गाईचा गोठा असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजा करायची आहे. गाईच्या तिच्या पिल्लासोबत पूजा करायची असते. आता प्रत्येकाच्याच घराजवळ गोठा आहे असं नाही आहे असं म्हटलं जातं. बघा, जिथे गाई आहे ना तर तिकडे साक्षात विठ्ठलाचे पाय आहेत. ज्यांच्या घराच्या जवळपास गाईचा गोठा असेल तर नक्कीच बघा जाऊन गाईची आपल्याला पूजा करायची आहे. पण बघा, ज्यांच्या घराजवळ गोठा नाही आहे तर त्यांनी घरात गाई वासराची जी मूर्ती असते ना तर त्याची पूजा कशी करावी, कारण आजकाल शहरामध्ये आपल्याला गोशाळा जरी बघायला मिळतात तरीसुद्धा त्या बघा खूपच लांब असतात आणि आपल्या संसारिक अडचणीमुळे आपल्याला लांब जाऊन तिथे पूजा करणं शक्य होत नाही. तर आपल्याच घरात गाई आहे ना, आपल्याला बघा तिची गाईची पूजा करायची आहे. आता जर तुम्ही बघा गोट्यात जाऊन पूजा करणार असाल तरी ती कशी करावी ते पण तुम्हाला सांगते. अगदीच एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभरात नाही तर मग तुम्ही प्रदोषकाळी गोट्यात जाऊन तुम्हाला बघा गाईची पूजा करायची आहे. आता एकादशी असल्यामुळे गाईचा सुद्धा बघा उपवास असतो असं म्हणतात. आणि मग आता बघा गाईला काय तुम्ही खाऊ घालावं. आता बघा काही ठिकाणी असं आहे की गाईला बाजरी खाऊ घालू शकता, पण खरं तर बघा गाईचा सुद्धा उपवास असतो, म्हणून बघा या दिवशी आपल्याला फक्त गाईला गूळ खाऊ घालायचा असतो. मग जर तुम्ही बघा डाळ खाऊ घालणार असाल किंवा जर तुम्ही बघा गहू किंवा बाजरी खाऊ घालणार असाल तर ते चुकीचं आहे, कारण बघा एकादशीच्या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो. असं म्हणतात की गाईच्या पोटी तेहतीस कोटी देव आहेत. हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे, पण बघा तिला गोमाता म्हणतो. आणि खरं भगवान बाळकृष्णांना स्वतःला गोसेवेमध्ये एवढं सामावून घेतलं होतं की त्यांना गोपाल असं म्हटलं गेलं आहे. आणि गाईची माहिती खूप आहे. पृथ्वीवरील अमृत हे तर खरं दूध आहे आणि बघा आपल्याला गाईच्या स्वरूपात ते दूध मिळत असतं. फक्त बघा दूधच नाही तर गाईच्या स्वरूपात आपल्याला पाच पदार्थ मिळत असतात, तर त्याला आपण बघा पंचगव्य असं म्हणतो. दूध, दही, गोमूत्र, गाईचं शेण हे सुद्धा बघा तेवढंच पवित्र. घरातली नकारात्मकता ते घालवण्यासाठी बघा गोमूत्र आणि गाईचं शेण खूप चांगलं काम करत असतं. आता बघा आपल्याला जर तुम्ही गोट्यात जाऊन जर तुम्ही बघा पूजा करणार असाल तर नक्कीच बघा जाताना तुम्ही बघा पाणी घेऊन जा. तर गाईच्या चारही पायावर तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. गाईला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, फूल लावून घ्यायचं आहे आणि लांबूनच बघा तुम्ही फूल अर्पण करू शकता. आणि या दिवशी आपल्याला बघा गुळाचा नैवेद्य थोडा तरी बघा गुळ गाईला खाऊ घालावा आणि गाईला प्रदक्षिणा माराव्या. जर तुम्ही बघा अकरा प्रदक्षिणा मारू शकत असाल तर अतिशय उत्तम, नाही तर कमीत कमी एक तरी तुम्ही गाईला प्रदक्षिणा मारावी. गाईचं दर्शन घ्यावं, त्याच्याबरोबर गाईचं जे पिल्लू असतं ना तर त्याचीसुद्धा बघा अशीच पूजा करायची आहे. आता हे करून झाल्यावर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी किंवा बाळासाठी हे व्रत करत असतात. जर तुम्ही बघा एकादशीचं व्रत करणार असाल तर तुमचं वसुबारसचं सुद्धा व्रत होतं, पण जर तुम्हाला एकादशी करायची नसेल आणि मग असं म्हणतात ना की दिवसभर तुम्ही फलाहार घेऊ शकता आणि संध्याकाळी बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग खाऊन उपवास सोडायचा असतो. ज्यांची बघा रमा एकादशी किंवा जे जर महिन्याला एकादशी धरतात ना तर त्यांचा उपवास जर तो असेल ना तर त्यांनी तोच कंटिन्यू करावा. आणि ज्यांना बघा आपल्याला लेकरा बाळासाठी उपवास करायचा असेल तर त्यांनी दिवसभर फलाहार घ्यावा आणि संध्याकाळी गवारीची शेंग आणि बाजरीची भाकरी नैवेद्य ग्रहण करायचा आहे आणि तो अर्पण करायचा आहे. तर चला आपण बघूया की घरत्या घर तर चला आता बघूया की घरातल्या घरात आपल्याला वसुबारसची पूजा कशी करायची आहे. दिवा लावून घेतल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जर तुम्ही ही पूजा मांडणी सकाळी करणार असाल तर नक्कीच गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर बघा तामणात मूर्ती आपल्याला गणपती बाप्पांची घ्यायची आहे आणि आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करून एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यावर गणपती बाप्पांची मूर्ती तामणातून काढून घ्यावी. स्वच्छ वस्त्राने ती मूर्ती तुम्हाला साफ करून घ्यायची आहे आणि नंतर बघा ती जागेवर ठेवून द्यायची आहे. तर हे सगळं करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. कुठलीही पूजेची सुरुवात आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजनेने करायची आहे. तर आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर लाल फूल असेल तर गणपती बाप्पांना ते लाल फूल अर्पण करावं. दुर्वा असेल तर दु दुर्वा पण तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. तर गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा इथे भरीव चौकोन करून घ्यायचा आहे. इथे मी बघा गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केलेला आहे. नैवेद्य समर्पयामी. तर गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर आपल्याला आपल्याला नंतर ती जर तुमच्या घरात गाईची मूर्ती असेल, कारण बघा अर्थात जर गोट्यात जाऊन पूजा करणार असाल तर चांगलंच आहे, पण जर तुम्हाला तुमच्या जवळपास गोठा नसेल आणि गाई वासराची मूर्ती असावीच, पण आपल्या घरात ती बघा गाईची तिच्या बछड्यासोबतची मूर्ती ज्या पद्धतीने तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत आहे. आता या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना करत असताना बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप तुम्ही करायचा आहे. तर हा मंत्र तुम्ही एकावन्न वेळा तुम्ही पठण करा.
प्राचीन काळापासून हिंदू धर्मामध्ये गाईला अतिशय पवित्र मानलं जातं. गाईच्या पोटी तेहतीस कोटी देव आहेत अशी मान्यता आहे, म्हणून तिला गोमाता असं म्हणतात. आणि खरं तर गाईची उपयुक्तता पाहूनच प्राचीन काळापासून तिची पूजा करण्याची पद्धत आहे. गाईच्या थोरवीमुळे राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा सुरू केली. भगवान श्रीकृष्णाने स्वतःला गोपाल म्हणून घेतलेला आहे आणि आपण अनेक प्रसंगी दान करत असतो, पण पण खरं तर गोदान हे सगळ्यात श्रेष्ठ मानलं जातं. आणि बघा आजही बरेच लोक बघा आहेत ना जे त्यांच्या कुठल्याही शुभ दिनी ना ते गोदान करत असतात. आणि आता आपण बघा एवढं तर गोदान करू शकत नाही, पण या वसुबारसच्या निमित्ताने नक्कीच आपल्याला गायीची पूजा करायची आहे आणि गायीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची आहे. ज्यांच्या घरात गायी आहे तिथे विठ्ठलाचे पाय आहे, संत तुकाराम महाराज नेहमी म्हणायचे. आणि बघा नक्कीच आपल्या केंद्रामध्ये सुद्धा बघा जे लोक दुःखी आहे ना त्यांना गोमातेची सेवा करण्यासाठी सांगितलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना की बघा गाई आपल्याला अमृत देत असते, म्हणजेच काय की गाईच्या स्वरूपात आपल्याला दूध मिळत असतं आणि दूध हे बघा पृथ्वीवरील अमृत आहे. आणि गाईपासून आपल्याला पंचगव्यसुद्धा मिळत असतं, जे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. पंचगव्य म्हणजेच काय तर बघा गाईपासून आपल्याला पाच पदार्थ मिळत असतात, त्याच्यामध्ये दही, तूप, शेण, गोमूत्र आणि दूध असेच बघा पाच प्रकार आपल्याला गाईपासून मिळत असतात. तर आता बघा हे सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. जिथे गाई असते तिथे भगवान श्रीकृष्ण असतातच, म्हणून बघा आपल्याला या दिवशी जर तुम्ही सकाळी मांडणी करणार असाल तर नक्कीच बघा तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करा. जर तुम्ही संध्याकाळी मांडणी करणार असाल तर तुम्ही इथे फक्त बघा गणपती बाप्पांची मूर्ती पूजेसाठी ठेवायची आहे. तर इथे तुम्हाला गाईच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. नंतर तुम्हाला बघा भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा आहे. तर आता बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करण्यासाठी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करू शकता. नाही तर मग तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त म्हणू शकता. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप तुम्ही कमीत कमी एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. कारण बघा या दिवशी रमा एकादशी आहे, तर आपल्याला नक्कीच भगवान बाळकृष्णांची सुद्धा पूजा करायची आहे. आणि तर बघा इथे बघा बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर मूर्तीसुद्धा बघा आपल्याला दोन विड्याच्या पानावर ठेवायची आहे. तर आता बघा या दोन विड्याच्या पानावर आपल्याला इथे तांदूळ ठेवायचे आहेत आणि बघा हळद कुंकू त्याच्यावर अर्पण करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती स्थापन करायची आहे. तुमची इच्छा असेल तर बाळकृष्णांना वस्त्रसुद्धा तुम्ही परिधान करू शकता. तर या दिवशी बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका. तर हे सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. तर हे झाली बघा बाळकृष्णांची सेवा. जसं मी तुम्हाला सांगितलं की या दिवशी तुम्ही तुम्हाला बाळकृष्णांना तुम्हाला बघा तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि गाईला सुद्धा बघा तुळशीपत्र अर्पण करू शकता. तर बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. घरातल्या लक्ष्मीचं आगमन व्हावं तर याच हेतूने आपल्याला गायीची पूजा करायची असते. तर वसू म्हणजेच काय तर धन, यासाठी असलेली वारस म्हणजेच द्वादश. तर पुष्कळ ठिकाणी स्त्रिया या दिवशी उपवास करतात आणि ज्यांच्याकडे घरी गुरं असतात ना तर त्यांच्याकडे या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. तर या दिवशी गहू आणि मूग खाऊ नये असं म्हणतात. तर स्त्रिया बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा यावर बघा उपवास सोडतात. आता प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे, पण इथे बघा अशी पद्धत आहे, बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा आपल्याला बघा उपवास सोडायचा असतो. बाकी आपण बघा गहू किंवा मग डाळ सांगितलेली आहे, मुगाची डाळ आहे, तर तुम्हाला बघा खाऊ घालायची नाही. ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की गाईला आपण या दिवशी कुठलेही धान्य खाऊ घालायचे नाहीत. मग काय घालायचं, मग गहू आहेत किंवा बघा डाळ आहे, तर हे आपल्याला बघा खाऊ नाही घालायचे आहे. मग आपल्याला बघा या दिवशी गाईला काय खाऊ घालायचं आहे किंवा नैवेद्य काय दाखवायचा आहे. या दिवशी फक्त आपल्याला बघा गाईला गुळाचाच नैवेद्य दाखवायचा असतो. तर गुळच बघा गाई ग्रहण करत असते. अर्थात एकादशीच्या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो असं म्हटलं गेलं आहे. तर या दिवशी आपल्याला बघा तुळशीची सुद्धा पूजा करायची असते, म्हणून तुळस आपण आदल्या दिवशी तोडून घ्यावी. तर एकादशीला तुळस आपण बघा पाणी सुद्धा अर्पण करत नाही, कारण बघा अर्थात तुळशीला सुद्धा उपवास असतो असं म्हटलं गेलं आहे. तर इथे गाईला गुळाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. तर नैवेद्य अर्पण करून झाल्यावर आपल्याला जर जर बघा तुम्हाला गाईची आरती येत असेल नक्कीच तुम्ही बघा गाईची आरती सुद्धा म्हणायची आहे. तर दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच बघा वसुबारस. तर या दिवशी घर गोठे स्वच्छ केले जातात, सगळीकडे आनंदी वातावरण असते. शेतीवर शेताच्या इतक्या दिवस राखवणीसाठी गेलेल्या गायी आपल्या बछडासह वसुबारसच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरी परत येतात, तेव्हा तिचं स्वागत करूनच तिच्या मागोमाग येणाऱ्या वासराला दिवाळीच्या वसुबारसेला उंबऱ्यावर ओवाळून घरात घेण्याची पद्धत आहे. तर शेतीकामात मदत करणाऱ्या सर्व जनावरांविषयी आपली भारतीय संस्कृती अतिशय प्रेमळ आहे. गाई तर कुटुंबातील एक सदस्यच मानली गेली आहे. घरातील अखंड मातृत्व म्हणजेच गाय या गोमातेची पूजा तिच्या वासरासह याच दिवशी केली जाते. तर या दिवशी दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ ग्रहण करू नये असं म्हणतात. कामधेनूचे रूप आपल्या घरच्याच गायीत पाहून तिची पूजा करावी आणि एक श्लोक म्हणावा. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे जर गोठा असेल तर बघा तिकडे जाऊन पूजा करावी, पण नसेल काही कारणाने तर आपल्या घरातच ही कामधेनू गाई आहे, ही आपली गाई आहे आणि तिची तुम्हाला पूजा करायची आहे. तर एक श्लोक तुम्हाला सांगते.
शिवधारण संभूते सुरासुर नमस्तुते सर्व देवमये मातृम गृहनार्द्यम नमस्तुते. म्हणजेच काय की क्षीरसागरातून जन्मलेला सुर असुरांना सुद्धा वंदनीय असलेला जिच्या शरीरात सर्व देव आहेत, हे माते हा माझा पूजेचा अर्घ घे, तुला माझा नमस्कार असो, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर बघा तुम्ही बघितलं की याच पद्धतीने आपल्याला वसुबारसची पूजा करायची आहे. तर ही पूजा तुम्ही सकाळी पण करू शकता आणि संध्याकाळी पण करू शकता. पण गाईच्या गोठ्यात जाऊन जर तुम्ही पूजा करत असाल तर नक्कीच तुम्ही ही संधी सोडू नका. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की बघा सगळ्यात श्रेष्ठ काय दान असेल तर ते बघा गोदान आहे. आपल्याला ते करणं आपण बघा ते करणं शक्य होत नाही, पण ज्यांना बघा वसुबारसच्या दिवशी आपल्याला जर बघा गाई वासराची मूर्ती आणायची असेल तर नक्कीच बघा ती मूर्ती आणावी आणि बघा तिची पूजा करावी. कारण दैनंदिन आयुष्यामध्ये आपण रोज गाईची पूजा करू शकत नाही, पण या मूर्तीच्या स्वरूपात नक्कीच तुम्ही तुमच्या देवघरात स्थापन करून तुम्ही बघा गाई आणि वासरू हिची पूजा करू शकता. तर याचासुद्धा बघा तुम्हाला फळ चांगलंच मिळणार आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.